छत्रपती शिवाजी महाराज की जय! कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
अरे कोण म्हणतो येणार नाही?
आजच्या या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे श्रीरंग बारणे यांनी प्रचंड मतांनी आज या ठिकाणी विजय निश्चित झालेला आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. आपण विजय होत असताना महायुतीतील अनेक घटकांनी फार महत्वाची भूमिका या मावळ मतदारसंघामध्ये राबवली गेली. तसेच या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण शिवसैनिकांनी पूर्ण तन मन धन लावून ही आपणची निवडणूक पूर्ण स्वतःच्या डोक्यावरती घेऊन प्रचंड मेहनत करून आणि परिश्रम करून या मावळ लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही सर्व शिवसैनिक आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सामोरे गेलो. या मतदारसंघामध्ये कोणी कामं केली, कोणी कामं केली नाही या बाबतीमध्ये स्वतः उमेदवारांनी त्या बाबतीमध्ये घोषणा केली आहे. परंतु हा जो विजय आहे हा खऱ्या शिवसैनिकांचा विजय आहे. 2011 पासून महेंद्र थोरवे साहेबांनी जी शिवसेना या मतदारसंघामध्ये रुजवली गेली, तिचे पाय घट्ट या मतदारसंघामध्ये रोवले गेले, याचा हा विजय ठिकाणी झालेला आहे मी या ठिकाणी म्हणेल. आणि संपूर्ण या मतदारसंघाच्या वतीने, शिवसैनिकांच्या वतीने आप्पांची हायट्रिक इथे पक्की झालेली आहे. आणि या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या माध्यमातून दिवसेंदिवस असाच होत राहील. या विकासाची नांदी आणि या विजेची नांदी आज या ठिकाणी आपल्याला इथे झालेली दिसते. त्यामुळे मी आप्पांना या ठिकाणी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आमच्यासारखे सर्व युवा सैनिक आप्पाच्या पाठी नक्कीच आम्ही आप्पांसोबत, आप्पांच्या मागे नेहमीच आम्ही सगळेजण उभे असू. त्यामुळे आप्पांचा विजय याच्या पुढे नक्कीच होत राहील. धन्यवाद.